नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपला विषय केळी लागवड. कांदे बाग सप्टेंबर ऑक्टोबरचा जेव्हा आपण बाग लावतो त्याला कांदे बाग बोलतात. आणि हा कांदे बाग का लावावा, किती फायदेशीर ठरतो त्याबद्दल आपला आज व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी आज जर पाहिलं तुम्ही केळीचे बाजारभाव जर पाहिले तर अतिशय डाऊन, म्हणजे इतक्या कमी भावात शेतकऱ्यांची किंवा शेत केळी उत्पादक शेतकऱ्यांची जी केळी आज विकली जाते त्या केळीला म्हणजे या विषयाला जर पाहिलं तर अनेक जे काही केळी उत्पादक शेतकरी असतील किंवा नव्याने केळी लावणारे जे शेतकरी असतील त्यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण आहे किंवा ते घाबरतायत किंवा यावर्षी केळी लावायची की नाही लावायची. जे काही आज आपण भाव बघतोय केळीचे पाचशे रुपये चारशे रुपये प्रमाणे आज भाव चालू आहेत आणि न परवडणारी केळी, इतकी छान क्वालिटीची शेतकऱ्यांनी केळी पिकवली, त्याच्यामागे भरपूर कारणं आहेत. व्यापारी वर्ग असेल, त्याच्यानंतर सरकारचा एक दोष त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो. कुठल्याच पिकाला ना कापूस ना सोयाबीन ना तूर ना तुमची केळी, कुठल्याच प्रकारच्या पिकाला यावर्षी भाव नाही आहे. आणि त्यातच महत्त्वाचं म्हणजे केळी पीक. आणि त्यामागे कारण म्हणजे ह्या वर्षीचा जो बेसुमार पाऊस तुम्ही जर पाहिला, अतिवृष्टी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि या पावसामुळे अक्षरशः सगळं मार्केट जाम झालं. म्हणजे शेतीवर जो ग्रामीण भागातील शेतकरी आहे पूर्णतः त्याचं जीवन हे शेतीवर डिपेंड असतं आणि त्यामध्ये ही ढगफुटी सदृश्य पाऊस, अतिवृष्टीसारखे पाऊस यामुळे सर्व जनसामान्यांवर एक विस्कळीत असं जीवन तयार झालं. आणि त्यामध्येच ह्या फ फळपिकं असो किंवा आपले नगदी पिकं असो किंवा इथले कुठलेही पिकं असो, त्या पिकांना इथं फटका बसलेला आहे. मग त्यातच केळी, केळीचे जर भाव पाहिले तर अतिशय डाऊन भाव चालू आहे आणि त्यातच आज शेतकरी घाबरतात की केळी लागवड करावी की नाही करावी. तरी पण मित्रांनो तुम्हाला एक सांगतो की तुम्हाला जर केळी लागवड करायची असेल तर हा कांदे बाग सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत आपण जो बाग लावतो आपण त्याला कांदे बाग बोलतो. आणि हा कांदे बाग इतर बागापेक्षा जो तुमचा मृग बाग असेल इतर बागापेक्षा थोडासा लेट घेतो, एक दीड महिने, आणि इतर बागांपेक्षा उत्पन्नही कमी असतं. पण याला बाजारभाव जर पाहिले तुम्ही, अनेक अनुभवी शेतकऱ्यांचं म्हणणे आहे की या कांदे बागाला मार्केटमध्ये चांगला भाव मिळतो, म्हणून कांदे बाग. आज हा आपला एक महिन्याचा बाग आहे. इथं जवळजवळ आपण पाच बाय पाचची ही लागवड आहे आणि एक महिना कंप्लीट झालेला आहे. याला एक खताचा डोस, त्याच्यानंतर एक पहिला फवारणी असेल जी काही कीटकनाशकाची असेल, वाढीसाठी असेल ती झालेली आहे आणि एक ते दोन प्रकारच्या ड्रेंचिंग आज झालेलं आहे. आणि आज कंडिशन बघा प्लॉटची चांगली आहे. मग कांदेबाग लागवड कधी करावा तर मित्रांनो आता सध्या सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या दरम्यान जी लागवड होते ती कांदेबागची पूर्वी लागवड आहे. मग त्यामध्ये तुमचा रोप असेल किंवा बेणं असेल, आपापल्या पद्धतीने आपण लावू शकतात. आणि हा जवळजवळ अकरा ते बारा महिने कंप्लीट घेत असतो. म्हणजे पुढे उन्हाळा निसवणीच्या काळामध्ये उन्हाळा लागतो आणि त्या उन्हाळ्यामध्ये थोडंसं टेम्परेचरच्या कारणामुळे आपला बाग थोडासा लेट चालतो. म्हणून हा इतर बागापेक्षा, मृग बागेपेक्षा एक ते दीड महिना जास्तीचा आहे तो कशामुळे? टेम्परेचरमुळं. मग हा बाग जर लावल्याची कारणं काय असतात की हा बाग तुमचा अकरा ते बाराव्या महिने हार्वेस्टिंगला येत असतो आणि तो काळ म्हणजे एक नवरात्रीचा जून जुलैचा काळ असतो. आणि या काळामध्ये दरवर्षी नवरात्रीला जी केळी चालू होते त्या केळीला चांगल्या प्रकारे भाव मिळतो. तुम्ही जर दोन वर्षापूर्वी मागे जर गेलात तर मागे जर पाहिलं तुम्ही तर केळी ही चौतीसशे पस्तीसशे रुपयांनी गेली होती. अक्षरशः केळी उत्पादक शेतकऱ्यांना इतके छान दिवस आले होते. पण यावर्षी जर पाहिलं तर केळी हजारच्या पुढे सुद्धा जात नाही आहे, म्हणजे चारशे पाचशेमध्येच चालू आहे. ते काय आता त्याच्यावर विविध तज्ज्ञांचे मत आहे की अतिवृष्टीचा परिणाम आहे, व्यापाऱ्यांचा काही घोळ असेल, त्याच्यानंतर केळीचं लागवड क्षेत्र असेल, या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत आहे. पण शेतकरी मित्रांनो, घाबरून जाण्याची गरज नाही. आपण हा कांदे बाग चांगला फुलवू शकतो आणि येणाऱ्या नवीन वर्षामध्ये चांगलं आपल्याला याच्यापासून उत्पन्न मिळू शकतं. बाजाराचं काही नाही, बाजारच कधीतरी डाऊन होतोच, म्हणजे तीन चार वर्षामध्ये जर पाहिलं तर एक वेळेस डाऊन बाजार चालतो. म्हणून एवढं काही चिंता करण्याची गरज नाही. जे नवीन शेतकरी असतील त्यांनीसुद्धा आज लागवड करू शकतात. आजही या शेतकऱ्यांनी जवळजवळ साडेतीन हजार चार हजार खोड लावलेले आहे, म्हणजे तेही घाबरले पाहिजे होते, पण त्यांनी आज हिंमत दाखवली आहे आणि ती केळी आज कांदेबाग हा त्यांचा झालेला एक महिन्याचा प्लॉट आहे. तुम्हाला काही तुमच्या अडचणी असतील, कांदेबाग असेल, मृगबाग असेल किंवा रामबाग असेल किंवा बेण्याचा बाग असेल किंवा कुठल्याही प्रकारचं केळीचं तुम्हाला माहीत माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये आपली प्रतिक्रिया तुम्ही नोंदवू शकता आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नांना हवी ते उत्तरे दिले जातील. तर मित्रांनो, हा आज आपला कांदेबाग तुम्हाला सांगण्याचा असा आहे की हा कांदेबाग आपण सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत लागवड याची करू शकतो. आणि पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल किंवा फवारणीचं व्यवस्थापन असेल, याच्या आधीही आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, तुम्ही क डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, मी जाऊन बघू शकतात की केळीची लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत कशी काळजी घ्यावी हे आपले सगळे व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन तिथं बघू शकता. तर मित्रांनो, हा कांदेबाग आपल्याला सक्सेस करायचा आहे आणि लागवड जर तुम्हाला करायची असेल पाच बाय पाच, सहा बाय सहा, सात बाय चार आपापल्या पद्धतीने आपण लागवड करू शकतो. आणि तुम्हाला इतर काही केळीविषयक माहिती हवी असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.